नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, HEALTH MARATHI Dr Hukiresv या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. विषय आहे शरीरामध्ये वाढलेली खराब चरबी, ट्रायग्लिसराईड किंवा LDL नावाचं जे लिपिड आहे ते जर शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलं तर शरीर काय काय सिग्नल देतं, कुठली कुठली चिन्ह आणि लक्षणं आपल्यामध्ये दिसायला लागतात, ज्याच्या माध्यमातून आपण वेळीच सावध होऊन त्या संबंधित तपासण्या आणि त्या संबंधित उपाययोजना केल्यास आपल्याला पुढचे होणारे जे गंभीर दुष्परिणाम आहेत ह्या वाढलेल्या खराब चरबीचे ते टाळता येऊ शकतात, होणाऱ्या गंभीर आजारापासून बचाव करता येऊ शकतो, पर्यायानं आपलं आयुष्यमान वाढवता येतं. मित्र हो, हल्ली या आजाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढले. त्याचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली, एक जागी बसून काम करणं, बैठे जीवनशैली असेल, खानपानाच्या चुकीच्या सवयी असतील किंवा वेगवेगळ्या व्यसनांचा दुष्परिणाम म्हणून देखील शरीरामध्ये अशा प्रकारची खराब चरबी वाढण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सविस्तर समजतील अशा भाषेमध्ये सांगणार आहे. विनंती असेल व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मग पाहूया, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात सुरुवातीला पाहूया शरीरामध्ये कुठली कुठली चरबी असते. तर त्यामध्ये खास करून cholesterol, LDL, HDL, homocysteine, triglyceride नावाच्या चरबी असतात. यापैकी कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड, होमोसिस्टाईन आणि LDL नावाची जी चरबी असते ती आपल्या शरीरामध्ये जास्तीची वाढल्यानंतर घातक ठरू शकते, जीवघेणी ठरू शकते. कारण या चरबीचं प्रमाण रक्तामधलं, शरीरामधलं जास्त वाढलं तर ही चरबी रक्तवाहिन्यांच्या आतमध्ये असणाऱ्या मऊ भिंती, ज्याला आपण एंडोथेलियम असं म्हणतो, तिथं चिटकायला लागते. चा परिणाम म्हणून रक्तवाहिन्यांच्या आतली जी पोकळी आहे ती अरुंद व्हायला लागते हळूहळू, आणि ती अरुंद झाल्यामुळं तिथून जाणारा रक्तपुरवठा हा कमी होतो. ज्या भागाला ती रक्तवाहिनी रक्तपुरवठा करत आहे त्या भागाला पुरेसा रक्तपुरवठा होत नाही, परिणामी त्या भागाला पुरेसा ऑक्सिजन आणि पुरेसं पोषण अर्थात न्यूट्रिशन मिळत नाही, म्हणून तो भाग व्यवस्थित काम करत नाही. मग ती रक्तवाहिनी कुठली का असेना, हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये चरबीची गाठ किंवा चरबीमुळे ती अरुंद झाली तर हृदय बंद पडेल, हृदयाच्या मांसपेशीला व्यवस्थित ऑक्सिजन न्यूट्रिशन मिळणार नाही, हार्ट अटॅकचा झटका येईल. जर हीच रक्तवाहिनी मेंदूची असेल तर मेंदूला रक्तपुरवठा होणार नाही, परिणामी स्ट्रोक, पॅरालिसिस, लकवा येऊ शकतो. किंवा कुठलाही अवयव असू द्या, ज्या ज्या अवयवाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीच्या मध्ये ही चरबीची गाठ किंवा चरबीमुळे ती रक्तवाहिनी अरुंद झाली तो तो अवयव निकामी होतो, चा परिणाम म्हणून आपला जीव देखील धोक्यात येऊ शकतो. मित्र हो, खरं तर ही चरबी रक्तामध्ये अचानकपणे वाढत नाही, अचानकपणे ती रक्तवाहिन्यांच्या मध्ये जमा होत नाही, तर तिची काही एक दीर्घकाळ प्रक्रिया असते, प्रोसेस असते, खूप वेळ जमून जमून तेव्हा मग आपल्याला त्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात. परंतु ते जमायच्या आधीच किंवा जमत असताना, दुष्परिणाम दिसायच्या अगोदरच, कॉम्प्लिकेशन होण्याच्या अगोदरच आपलं शरीर काही सिग्नल देत असतं. त्या सिग्नलकडे फक्त आपल्याला लक्ष द्यायचंय आणि त्याच्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून फायदा होणार आहे. कारण जेव्हा ही चरबी रक्तवाहिन्यांच्या भिंतीमध्ये हळूहळू जमा व्हायला लागते तेव्हा हळूहळू रक्तपुरवठा कमी व्हायला लागतो.
रक्तपुरवठा हळूहळू जेव्हा कमी होतो तेव्हा नक्कीच तिथं काहीतरी बदल होतात. ते बदल आपल्याला जाणवतात, परंतु आपण त्याच्याकडं डोळेझाक करतो, दुर्लक्ष करतो आणि असं केल्यामुळं एक वेळ निघून जाते. वेळ निघून गेल्यानंतर आपल्याला त्याचा जास्त दुष्परिणाम सहन करावा लागतो. चरबीच्या मध्ये खास करून LDL आणि HDL नावाच्या दोन चरबीच्या बद्दल जास्त चर्चा करतो. HDL म्हणजे हाय डेन्सिटी लिपिड, म्हणजेच ही अतिशय चांगली असणारी चरबी जी आपल्या शरीराच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्या प्रोटेक्शनसाठी, संरक्षणासाठी काम करत असते. याचं प्रमाण आपल्याला जास्त पाहिजे. आणि LDL नावाची जी चरबी आहे, ज्याला आपण लो डेन्सिटी लिपोप्रोटीन असं म्हणतो, ही चरबी मात्र अतिशय घातक आहे. ह्या चरबीचं प्रमाण जर रक्तामधलं वाढलं तर अशा वेळी ही चरबी त्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये जमा होण्याची आणि हृदयविकाराचा झटका किंवा पॅरालिसिस होण्याचा धोका जास्त वाढतो. म्हणून LDL हे नेहमी शरीरामध्ये रक्तामध्ये कमी असावं. तर ही चरबी, हे कोलेस्टेरॉल शरीरामध्ये नेमकं कसं तयार होतं? तर आपण खाल्लेल्या अन्नपदार्थाच्या मध्ये असणारे जे फॅट आहे त्या फॅटवरती लिव्हरमध्ये प्रक्रिया केली जाते आणि लिव्हरच्या माध्यमातून ही चरबी बनवली जाते. या चरबीतला साधारण 50 ते 60% भाग हा लिव्हरमध्येच बनतो. खरं तर या चरबीचे शरीराला फायदे असतातच, कारण या चरबीमुळेच आपल्याला मांस चांगलं बनतं. त्वचेच्या खाली चरबी असते, प्रत्येक अवयवाला चरबी असते, त्याच्यापासून आपल्याला प्रोटेक्शन मिळतं, न्यूट्रिशन मिळतं, एनर्जी मिळते, पोषण मिळतं. पण जेव्हा ही चरबी प्रमाणापेक्षा जास्त होते तेव्हा मात्र ती धोकादायक ठरते. कारण आपल्याला माहित आहे, अति तिथं माती. जेव्हा तुम्ही चुकीचा आहार घेता, दररोजच्या जीवनशैलीमध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी करता, चुकीच्या सवयी करता, व्यायाम करत नाहीत, एक ठिकाणी बसून राहता, बैठे जीवनशैली असते, सतत मानसिक ताणतणाव असतो, कुठल्या तरी व्यसनी पदार्थांचं व्यसन करता, आहारामध्ये जास्तीचे तळलेले तेलकट तुपकट पदार्थ खाता, फास्ट फूड जंक फूडचा समावेश आहारामध्ये जास्त करता, मांसाहार, मित्र हो, या मटन आणि चिकनमध्ये असणारी चरबी अतिशय धोकादायक असते, ज्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये ट्रायग्लिसराईड, होमोसिस्टाईन आणि LDL जास्त वाढू शकतं. परिणामी आपल्याला हृदयविकाराचा किंवा मेंदूचा अटॅक येण्याची शक्यता जास्त वाढते. मित्र हो, ही झाली काही कारणं ज्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये खराब चरबी वाढू शकते. आता आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघूया की ही चरबी शरीरामध्ये वाढत असताना शरीरामध्ये कुठली चिन्ह आणि लक्षणं दिसून येतात. नीट लक्ष देऊ नका. खरं तर ही चरबी जेव्हा रक्तामध्ये जास्त प्रमाणामध्ये वाढते तेव्हा ती रक्तवाहिन्यांच्या आतल्या भिंतीवर बसते, मागाशी सांगितल्याप्रमाणे. त्यामुळे रक्तवाहिनी अरुंद होते, धमनी काठिण्य ज्याला आपण म्हणतो, लवचिकता जी आहे रक्तवाहिनीची ती कमी होते, फ्लेक्सिबिलिटी कमी होते. यासोबतच ज्याला आपण ॲथेरोस्क्लेरोसिस असं म्हणतो, ज्यामुळं तिच्या मधली पोकळी जी आहे ती देखील अरुंद होते आणि याचाच परिणाम म्हणून आपल्याला ही चिन्ह आणि लक्षणं दिसायला लागतात. कारण जेव्हा ही रक्तवाहिनी अरुंद होते तेव्हा तिथला रक्तपुरवठा कुठंतरी बिघडतो, बंद होतो, खंडित होतो किंवा कमी प्रमाणामध्ये जायला लागतो आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला चिन्ह आणि लक्षणं दिसायला लागतात. सगळ्यात पहिले लक्षण आहे ते म्हणजे हातापायाला मुंग्या येणं, हातपाय बधीर होणं, हातपाय सतत जड पडणं. असं का बरं होतं? कारण पायाला आणि हाताला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये जर अशा प्रकारे चरबी जमा झाली, तर पायाला आणि हाताला पुरेसा रक्तपुरवठा होत नाही, परिणामी तिथं मुंग्या यायला लागतात. तुम्ही जास्त वेळ बसल्यानंतर मुंग्या येणं हा भाग वेगळा, तो काही आजार नाहीये, तिथं प्रेशरमुळे त्या मुंग्या येणार आहेत. पण जर तुम्हाला बसलेलं नसताना सुद्धा चालताना, फिरताना, हातामध्ये काहीतरी घेऊन उभारल्यानंतर, बसल्यानंतर, सहज कुठलंही काम न करता, कुठलंही कष्ट न करता मुंग्या जर येत असतील सतत, तर ते एक शरीरामध्ये अनावश्यक चरबी वाढल्याचं लक्षण असू शकतं. काही वेळेला पाय ओढल्यासारखे होतात, खेचल्यासारखे होतात किंवा चावल्यासारखं होतं. नंबर 2, सतत थकवा आणि कमजोरी येणं. कुठलंही काम केलेलं नसताना, कुठलंही शारीरिक कष्ट न करता, मानसिक कष्ट न करता लगेचच ह्या व्यक्ती थकून जातात. त्याचं कारण परत तेच, सगळ्या संपूर्ण शरीराला होणारा जो रक्तपुरवठा आहे तो खंडित होतो, कमी होतो आणि सगळ्या शरीरामध्ये असणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या पेशींना पुरेसा ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन मिळत नाही, त्यामुळे त्या लवकर थकून जातात आणि चा परिणाम म्हणून आपलं शरीर देखील संपूर्ण थकून जातं. नंबर तिसरं लक्षण आहे ती म्हणजे वजन अति जास्त प्रमाणामध्ये वाढणं. आता वजन वाढल्यानंतर चरबी वाढणं आणि चरबी वाढल्यानंतर वजन वाढणं ह्या दोन्ही सोबत चालणाऱ्या गोष्टी आहेत. त्याचं कारण असं की जेव्हा शरीरामध्ये असणारी HDL म्हणजे चांगली चरबी जी प्रोटेक्टिव्ह आहे, संरक्षण करते आपल्या शरीरासाठी, चांगली असते, ती जेव्हा कमी होते आणि LDL म्हणजे खराब चरबी जेव्हा वाढते तेव्हा ह्या LDL आणि HDLचा रेशो, त्याचं गुणोत्तर प्रमाण कुठंतरी बिघडतं आणि त्याचा परिणाम म्हणून शरीरामध्ये अनावश्यकपणे खराब चरबी वाढायला लागते. अशा वेळी फॅट सेल अर्थात चरबींच्या पेशींची संख्या देखील वाढते आणि त्यांचा आकार देखील वाढतो आणि त्याचा परिणाम म्हणून पूर्ण शरीर हे फुगल्यासारखं, लठ्ठ झाल्यासारखं वाढतं आणि वजन वाढतं, तुम्हाला ओबेसिटी होते, जे की असंख्य आजाराचं माहेरघर आहे. असंख्य आजार ह्या लठ्ठपणामुळे होऊ शकतात. लठ्ठपणा एकदा आला की तुम्हाला BP येऊ शकते, शुगर येऊ शकते, तुम्हाला यासोबतच तुम्हाला या लठ्ठपणामुळे हृदयविकाराचा झटका आणि मेंदूचा झटका अर्थात पॅरालिसिस होण्याचा धोका देखील जास्त वाढतो. नंबर चौथं लक्षण आहे छातीवर दबाव आल्यासारखं वाटणं, घबराट होणं, छातीमध्ये धडधड करणं, सतत कुठल्या तरी गोष्टीची अनामिक भीती वाटणं, ज्याला आपण अँजायना पेक्टोरिस असं देखील म्हणतो. कारण हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये चरबी जमा झाल्यामुळे हृदयाच्या मांसपेशींना पुरेसा रक्तपुरवठा मिळत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. नंबर 5, सतत डोकं जड पडणं, सतत डोकेदुखी होणं कुठलेही कारण नसताना, कारण डोक्याला अर्थात मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये कुठेतरी असा चरबीचा थर जमा झाला तर त्याचा परिणाम म्हणून देखील तिथल्या भागाला पुरेसा रक्तपुरवठा होत नाही, परिणामी आपल्याला डोकेदुखी आणि डोके जड पडण्याची समस्या उद्भवू शकते. नंबर 6, वारंवार विनाकारण चक्कर येणं, कुठलंही कारण नसताना फिरल्यासारखं वाटणं, घेरी येणं, डोळ्याला अंधारी येणं. अशा वेळी मेंदूला रक्तपुरवठा करणारी जी कॅरोटिड नावाची आर्टरी असते, रक्तवाहिनी असते, तिच्यामध्ये अशा प्रकारे कुठं काही अडथळा चरबीमुळे आला असेल तर ही समस्या उद्भवू शकते. नंबर 7, दम लागणं, धाप लागणं. चालताना थोडं जरी चाललं, थोडं जरी पायऱ्या चढल्या तरी लगेचच दम लागतो किंवा बसल्या बसल्या सुद्धा काही वेळेला दम लागायची समस्या होते. नंबर 8, शरीरामध्ये या अनावश्यक वाढलेल्या खराब चरबीच्यामुळं शरीरामध्ये बऱ्याच ठिकाणी विषारी पदार्थ तयार व्हायला सुरुवात होतात.
ज्याला आपण टॉक्सिन्स असं म्हणतो. आणि या टॉक्सिन्सचा परिणाम म्हणून बऱ्याचदा काही रुग्णांच्या तोंडाचा घाणेरडा वास देखील यायला लागतो. तो रुग्ण वारंवार ब्रश करतो, गुळण्या करतो, अजून काय काय करतो, पण त्याच्या तोंडाचा घाणेरडा वास काय निघूनच जात नाही. नंबर 9, सतत पोट बिघडणं, अपचन होणं, पोटामध्ये गॅस होणं, पोट गच्च होणं. कारण आतड्यांना रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये सुद्धा अशा प्रकारे चरबी जमा झाल्यामुळं आतड्यांना होणारा रक्तपुरवठा कमी होतो, खंडित होतो. त्यामुळे आतड्यांची हालचाल मंदावते, आतड्यांचं जे नॉर्मल काम आहे शोषणाचं, पचनाचं, ते बिघडतं. परिणामी तुम्हाला या समस्यांना तोंड द्यावं लागतं. जेव्हा ह्या पचनाच्या संबंधित आजार निर्माण व्हायला लागतात त्याचा परिणाम म्हणून डायबिटीस होणं, उच्च रक्तदाब होणं अशा देखील आजारांचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये वाढतं. कारण हे आजार प्रत्यक्ष चयापचय अर्थात मेटाबॉलिझमशी संबंधित आहेत. मेटाबॉलिझम अर्थात चयापचय बिघडलं की मग ह्या आजाराचा धोका जास्त वाढतो. आणि नंबर 10, काही रुग्णांच्या डोळ्याच्या भोवती छोटे छोटे पिवळसर दाणे दाणे आपल्याला दिसायला लागतात. सर्वच रुग्णामध्ये हे दिसतं असं नाही, पण बहुतांशी वेळेला डोळ्याच्या खाली किंवा डोळ्याच्या आजूबाजूला पिवळसर असे दाणे दिसून यायला लागतात, जो की शरीरामध्ये रक्तामध्ये वाढलेल्या अनावश्यक खराब चरबीचा परिणाम असू शकतो. तर मित्र हो, यापैकी 2 किंवा दोनापेक्षा जास्त लक्षणं तुमच्यामध्ये दिसून येत असतील तर तात्काळ तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. चरबीची तपासणी करणं गरजेचं आहे. चरबीची तपासणी आपण रक्ताच्या माध्यमातून करतो, ज्याचं नाव आहे लिपिड प्रोफाईल. ही तपासणी तुम्हाला सकाळी उपाशीपोटी करावी लागते. साधारण 12 तास तुम्हाला रात्रभराचा उपवास ठेवावा लागतो. म्हणजे रात्री तुम्ही 8ला जेवलात, 8 नंतर अजिबात काही खाऊ नका. सकाळी 8 वाजता तुमचं सॅम्पल घ्यायला सांगा. तीच खरी तपासणी या लिपिड प्रोफाईलच्या माध्यमातून आपल्याला व्यवस्थित येऊ शकते. त्याच्यामध्ये असणारे LDL, HDL, triglyceride किंवा टोटल कोलेस्टेरॉल जे आहे याचं सगळं अचूक प्रमाण आपल्याला या तपासणीच्या माध्यमातून कळतं आणि त्यानुसार आपण आपल्या आहारामध्ये, आपल्या जीवनशैलीमध्ये, आपल्या औषधोपचारामध्ये बदल करू शकतो. मित्र हो, ही चरबी वाढूच नये म्हणून काय करावं, वाढलेली चरबी कमी होत असताना कुठल्या कुठल्या गोष्टीची काळजी घ्यावी हे देखील नीट लक्ष देऊन ऐका. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे तुमची लाईफस्टाईल अर्थात जीवनशैली बदला. तुमच्या असणाऱ्या चुकीच्या खानपानाच्या सवयी, तुमच्या असणाऱ्या चुकीच्या व्यसनाच्या सवयी आजच बंद करा. आहारामध्ये मुबलक प्रमाणामध्ये हिरव्या पालेभाज्या, सर्व प्रकारची मोसमी फळं, फळभाज्यांचा समावेश करा. फायबरयुक्त, चोथायुक्त तंतुमय पदार्थ आहारामध्ये आवर्जून समावेश करा. प्रोटीन जास्त प्रमाणामध्ये घ्या, कारण प्रोटीन हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्याचा परिणाम म्हणून शरीर मांसपेशी तर मजबूत होतातच, शिवाय ही अनावश्यक खराब चरबी वाढण्यापासून देखील बचाव होऊ शकतो. सोबतच नियमित व्यायाम करा, योगासनं करा. रोज किमान पाऊण तास ते 1 तास चालण्याचा व्यायाम करा. चालताना सुरुवातीचा स्पीड हळू असावा, नंतर तो हळूहळू वाढवा. अर्धा पाऊण तास तो तसाच मेंटेन ठेवा. त्यानंतर शेवटचे 15 मिनिट तुम्ही हळूहळू कमी करा. अशा प्रकारे तुम्हाला कम्फर्ट वाटेल अशा वेगानं, तुम्हाला सूट होईल इतक्या वेगानं तुम्ही चाला किंवा पळा. दरम्यान तुम्हाला थोडासा दम लागेल, जास्तीचा घाम येईल, येऊ द्या, तुमच्यासाठी ते महत्त्वाचं आहे. सोबतच हायपरटेन्शन अर्थात उच्च रक्तदाबाचा आजार असेल तर तो डॉक्टरांच्या मदतीनं कंट्रोलमध्ये ठेवा. डायबिटीस असेल तर तो देखील नियंत्रित ठेवा. शुगर नियंत्रित करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घ्या. आहारामधली पथ्य पाणी पाळा. बरेच जण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध गोळ्या बंद करतात, पथ्य पाणी अजिबात पाळत नाही, काय व्हायचे ते होईल म्हणतात.
पण याचा परिणाम म्हणून त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी, यासोबतच मानसिकता चांगली राहणं देखील महत्त्वाचं आहे. यासाठी योगा, मेडिटेशन करा, आपले छंद जोपासा, सतत सकारात्मक राहा, कुठल्याही गोष्टीची अतिविचार करू नका, काळजी करू नका, चिंता करू नका, मनामध्ये कुठलीही भीती अजिबात ठेवू नका. नक्कीच मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांच्या देखील शरीरातील खराब चरबी वाढलेली त्यांच्या सहज लक्षात येईल, लवकर त्याचं निदान होईल आणि त्यांचा हृदयविकार, पॅरालिसिस, स्ट्रोक यासारख्या आजारापासून बचाव होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील, धन्यवाद देतील. जाता जाता परत एकदा आठवण करून देतो, आपल्या चॅनलवरती जवळपास 1600 व्हिडिओ आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे बनवलेले आहेत, ते आवर्जून जाऊन तुम्ही पहा आणि विनंती असेल, आवडल्यास चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.